शेतात काय प- कसलं काम चालू आहे?
आता कोळपणीचं काम चालू आहे तण काढण्यासाठी.
अ, हे लागवड क कधी केली आपण कापसाची?
लागवड अठ्ठावीस मे.
अठ्ठावीस मे.
हो.
आता शेत शेतात कापूसचा चांगला जाता एक दीड इंच दोन इंचपर्यंत वाढ झालेली आहे.
हो.
का पावसाची आवश्यक म्हणजे आता आवश्यकता आहे खरं.
पावसाची आवश्यकता आहे आता.
अच्छा.
हां, पावसाचं पाणी आणि ड्रीपचं पाणी यात फरकच असतो ना.
बरोबर, हो.
हां.
ठिबक असल्यावर बी जे प पिकाची जी क्वालिटी आहे ते प थोडं काही दिसतं ते खराब दिसतं आहे, कशामुळे?
हे पावसाचं पाणी, वरतून टेम्परेचर जास्त आहे सध्या. कालपर्यंत टेम्परेचर जास्त होतं, आज थोडं कमी आहे. ढगाळ वातावरण आहे आज.
ढगाळ वातावरण आहे. मग खरी देवाच्या पाण्याचे.
हो.
अच्छा. किती आहे दादा हे क्षेत्र आपलं कापसाचं?
येईल सात एकर.
सात एकर.
हो, पूर्ण कापूस.
पूर्ण कापूस? गेल्या वर्षी यावेळी कापूस लागवड केली होती का?
हो, गेल्या वर्षी कापूसच होता.
अच्छा. म्हणजे कापसाला भाव नसताना काही शेतकरी आता कापूस लागवड करत नाही. आपण कापूस लागवड केलं, काय करा?
हे काय आता सालभाव नाही, एका वर्षी दहा हजार पण गेलेला.
हां हां.
त्याच्या आधी तीन हजार पण दिलेला कापूस, पाच सहा वर्ष आधी.
बरोबर. सगळ्या गोष्टींचा भाववाढ होते, पण शेतकऱ्यांचा जो माल आहे त्याला भाव मिळत नाही.
हां.
याकडे
सरकारने लक्ष दिलं पाहिजे त्या गोष्टीवर.
लक्ष दिलं गेलं पाहिजे.
हां.
Okay, thank you.